सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं, पण सुरुवात कधी करायची याचं उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू, स्वतःसाठी जरा जगून बघू, पण कर्तव्याच्या लोढण्यापुढे नंदीबैल लागतो झुलू. आता संपेल मग संपेल हे जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझा आभाळ मी स्वतःच तयार करेल. दिवस असेच सरत राहतात, वृद्धत्वाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढता वाढता पहिल्या इच्छा धुसर होतात. डोळ्यासमोर निरव आकाश, हृदयामध्ये सागर. कल्लोष चितेवरती पहुडल्यावर आयुष्याचा संपतो हिशोब. घेऊन काहीच आलो नव्हतो, मागे काहीच उरले नाही. इथलं संचित इथेच संपलं आणि शून्यामधून शून्य गेलं.